आणि शनिवारची मारुतीची. आटपाट नगर होतं. तिथे एक ब्राह्मण राहत होता. त्याला एक सून होती, एक मुलगा होता. मुलगा प्रवासाला गेला होता. सासू सासरे देवाला जात असत. भिक्षा मागून धान्य आणीत असत. सून घरात स्वयंपाक करून ठेवीत असे. सासू सासऱ्यांना वाढीत असे. उरलं सुरलेलं आपण खात असे. असं होता होता श्रावण मास आला. संपत शनिवार आला. तसा संपत शनिवारी आपला एक मुलगा आला. बाई बाई, मला न्हाऊ घाल, खाऊ घाल. बाबा, घरामध्ये तेल नाही, तुला न्हाऊ कशानं घालू? माझ्यापुरतं घागरीत तेल असेल, थोडं शेंडीला लावून न्हाऊ घाल. जेऊ वा माखू घाल. घागरीत हात घालून तेल काढलं, त्याला न्हाऊ घातलं, जेऊ घातलं, उरलं सुरलं आपण खाल्लं. असे चार शनिवार झाले. चौथ्या शनिवारी त्या मुलाने तांदूळ मागून जातेवेळी घरभर तांदूळ फेकून अदृश्य झाला. इकडे घराचा वाडा झाला. गोठाभर गुरे झाली. धान्याच्या कोठ्या भरल्या. दासी बटकीची घर भरलं. सासू सासरे देवाहून आले. तो घर काही ओळखेना. हा वाडा कोणाचा? सून दारात आली. आरती घेऊन पुढे आली. मामांजी, सासूबाई, इकडे या. असं तू कोणाच्या घरात राहिली आहेस? तिनं सर्व हकीकत सांगितली. शनिवारी एक मुलगा आला. बाई बाई, मला न्हाऊ घाल, माखू घाल. अन बाबा, घरामध्ये तेल नाही, तुला न्हाऊ कशानं घालू? माझ्यापुरतं घागरीत तेल असेल, थोडं शेंडीला घालून न्हाऊ घाल, जेऊ घाल. घागरीत हात घालून तेल काढलं, त्याला न्हाऊ घातलं, जेऊ घातलं, उरलं सुरलं आपण खाल्लं. असे चार शनिवार झाले. चौथ्या शनिवारी त्या मुलानं तांदूळ मागून जातेवेळी घरभर तांदूळ फेकून अदृश्य झाला. इकडे मोठा वाडा झाला. तुम्ही चुकाल म्हणून मी दारात उभी राहिले, असं म्हणून त्याला आरती केली. सर्वजण घरात गेले. त्यांना जसा मारुती प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. ही साठा उत्तराची कहाणी वाचा. उत्तळी सुफळ संपूर्ण.